गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. येणे परिसिद्ध मुनी सांगत झाला विस्तारुनी संतोषे नामकरणे विनय मागुती. जय जया सिद्धमुनी तू तारक या भवारणी संदेह होता माझे मनी आज तुवा केले कडे तुझे नि सर्वस्व राधलो आनंद जळी बुडालो परमात्म तत्व जोडलो आजी जेनी ऐसे श्री गुरु महिमान तुम्ही निरूपिले ज्ञान आनंदी झाले माझे मन तुझे निधर्मे स्वामिया माझ कवणे ठाई तुमचा वासू नित्य तुम्हा कोठे ग्रासू हो आता तुमचा दासू म्हणून चरणी लागिला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्य आलिंगोनी आशीर्वचन देवनी सांगे आपुला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो ममत्कारू पुससी जरी आम्हा आहारू गुरुस्मरण नित्यदान श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतबान सदा सेवितो याची गुणे म्हणून हे पुस्तक दाखविले. भुक्तिमुक्ती परमार्थ जे जे वांछी मनी अर्थ त्वरित होय साध्यंत गुरुचरित्र ऐकता. धनार्थ्यासी अक्षयधन पुत्र पौत्रादी गोधने कथा ऐकता होय जाणे ज्ञानसिद्धी तात्काळी. जे भक्तीने सप्तक एक पठती ऐकती मनुष्यलोक काम्य होय तात्कालिक निपुत्रिका पुत्र होती. ग्रहरोग पीडा ग्रहरोगादी पीडन नव्हती व्याधी कधी जाण जरी मनुष्याचे बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषी ऐकता होय भरवसी ब्रह्मत्यादी पापनाशी एक चित्ते ऐकता. इतुके ऐकून ते अवसरी नामधारक नमस्कारी स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी साक्षात्कारी गुरुमूर्ती भेटदासी मज जगज्योती होती वासना मज चित्ती. गुरुचरित्र ऐकावे. एखादा तृष्णे पीडित जात असता मार्गस्थ त्यासी आणून देती अमृत तया परी भेटदासी. गुरुचे महिमान ऐकुनी कानी सांगे स्वामी विस्तारुनी अंधकारुणी असता रजनी सूर्योदया परी करी. इतुके अवसरी सिद्ध योगी अभय करी धरुणी सव्य करी घेऊन गेला स्वस्थाना. अमरजा संगम भीमरथी जैसा ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्षाश्वत्थी बैसोने सांगे ज्ञानोदय. ऐक शिष्या नामधारका नेनसी सोय गुरुदास्यका याची कारणे उपबाधका चिंता कष्ट तुझ घडती ओळखावया श्री गुरुसी आपुला आचार परेसी दृढभक्ती धरुनी मानसी ओळखावा मग श्री गुरु. ऐकोनी सिद्धांचे वचन संतोषे नामधारक गण क्षणक्षणा करी नमन करुणा वचने करुनिया. जी मी संसार सागरी बुडालो तापत्रयपुरी बक्षिले क्रोधादी जलचरी अज्ञान जाळे वेष्टिलो ज्ञान तारवी बैसोनी कृपेचा वायू पालानोनी देह तारक करुनी तारावे माते स्वामिया. ऐसी कृपा उपजवनी विनय तसे नामकरणे मस्तक सिद्धाचे चरणी न्यासित धरा तैवळी.
तव बोलिले सिद्धमुनी उठवितसे आश्वासनी न धरी चिंतामणी साकडे फेडन तुझे आता जासी राही दृढभक्ती सदा दैन्य कष्टती श्री गुरुवरी बोल ठेविती अविद्या माया वेष्टुनिया संशय धरुणी मानसी श्रीगुरु काय देईल म्हणशी त्या गुणे हा भोग भोगिसी नाना चिंते व्याकुलित सांडोनी संशय धरी निर्धार गुरुमूर्ती देईला पार सहज गुरु कृपा सागर नुज तुझ नृपेक्षी सर्वथा गुरुमूर्ती कृपा सिंधू प्रख्यात असे वेदांत बोधू तुझे अंतःकरणी वेदू असे तयाचे चरणावरी तो दातारमय अखिलमही जैसा मेघाचा गुण पाही पर्जन्य पडतो सर्वाठाई कृपामूर्ती असो ऐसा त्यातशी पाही पात्रानुसार सांगेन साक्षी एक थोर सखोल भूमी उदक स्थिर उन्नती उदक नाही जाण दृढ भक्ती जैसी सखोल भूमी दांभिक जाणावी उन्नत तुम्ही याची कारणे मनोवाक्य कर्मी निश्चयावी श्रीगुरुसी म्हणून श्रीगुरुसी उपमा ऐसी कवणासी आहे महिमा प्रपंच होय परब्रह्मा हस्तमस्तकर करुनिया कल्पतरुची द्यावी उपमा कल्पिलेला त्याचा महिमा न कल्पिता पूर्वी कामा कामधेनू श्री गुरुची ऐसा श्री गुरु परब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुती स्मृती संदेह सांडून एकचित्ती ध्याय पदाब्ज श्री गुरुचे इतुके परिसोनी नामधारक नमन करुणी क्षण एक संपुट करुणी द्वय हस्तक विनय सिद्धासी श्री गुरु सिद्ध योगेश्वरा कामधेनू कृपा सागरा विनय अवधारा सेवक तुमचा चरणरज स्वामींनी निरोपिले सकल झाले माझे मन निर्मळ वेद लागला असे केवळ चरित्र ऐकावे श्री गुरूंचे. त्रिगुरु त्रयमूर्ती ऐको कोणी का अवतरले मनुष्यवनी सर्व विस्तार सांगा विस्तारोनी म्हणून चरणी लागिला. मग काय बोले योगींद्र बारे शिष्या पूर्णचंद्र तू माझा बोध समुद्र कैसे म्हणून उत्साहविले तू ते मना सुख लादले गुरुदासत्व फलले परब्रह्म अनुभविले आज चेंदू जाता हिंडत आलो सकक्षिती नवे कवना ऐशिमती श्री गुरुचरित्र पुसती तू ते देखिले आज आम्ही ज्यासी परासे चाड त्यासी ही कथा असे गोड त्रिकरणे करुनिया दृढ एकचित्त ऐकेजे तू भक्त केवळ श्री गुरुचा म्हणून आली बुद्धी झाली कोणच्या निश्चय मानी माझी वाचा लादेल हजारी पुरुषार्थ धनधान्यादी संपत्ती पुत्र पौत्र धृती स्मृती इह सौख्य आयुष्य शक्ती अंती गती असे जाणा गुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्र संमत जाण अवतार झाला त्रयमूर्ती आपण धरुणी नरवेश कलियुगी कार्याकारण अवतार होनी यती हरिहर उतरावया भूमीचा भार भक्तजन तारावया ऐकून सिद्धांचं वचन प्रश्न करी शिष्य राणा त्रयमूर्ती अवतार किंकारणा देह धरणी मानुषी विस्तारून द्या मासी सांगा स्वामी कृपेसी म्हणून लागला चरणासी करुणा वचने करुणिया सिद्ध म्हणे नामधारका त्रयमूर्तीचे तीन गुण ऐक.
अधिवस्तू आपण एक प्रपंच मूर्ती तीन जाण ब्रह्म याचा रजोगुण विष्णू असे सत्वगुण तमो रुद्र उमारमण मूर्ती एकजी अवधारा ब्रह्मा सृष्टी रचावयासी पोषक विष्णू विश्वासी रुद्रमूर्ती प्रयासी त्रयमूर्तीचे तीन गुण एका वेगळे नसती एक नसती कार्यकारणावतार होती भूमीचा भार फेडती प्रख्यात असे पुराणी सांगेन साक्षी आता तुझ अंबऋषी म्हणजे द्विज द्वादशी व्रताची एक आज विष्णूसी अवतार करविले अवतार व्हाव या कारण सांगेन तुझ विस्तारून मन करुणी सावधान एक चित्ते परियसा द्विज करी द्वादशी व्रत पूजा करी अभ्यागत निश्चय करून दृढव्रत हरिचिंतन सर्व काळी ऐसे त्याचे व्रतासी भंग करावया आला ऋषी अतिथी होऊन द्वादशीसी पातला मुनी दुर्वास तद्दिनी साधन घडी एक आला अतिथी कारणिक अंबऋषीस पडला धाक केवी घडे म्हणून आले ऋषी आले देखोनी अंबऋषी अभिवंदनी अर्घपाद्य देवनी पूजा केली उपचारे विनयितसे ऋषेश्वरासी साधन असे घडी द्वादशी शीघ्र यावे आरोहणासी अनुष्ठान सारोनिया ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करी विधीसी विलंब लागता तयासी आली साधना घटी एक व्रतभंग होईला म्हणून पारणे केले तीर्थ घेऊन नाना पक्वान्न केले तया ऋषीश्वरासी तव आले दुर्वास देखा पाहून अंबऋषीच्या मुखा म्हणे भोजन केली सेका अतिथी विणे दुरात्मया शाप देता ऋषेश्वर द्विज स्मरे सारंगधर करावया भक्ताचा कैवार ठाकून आला परिसा भक्तवत्सल नारायण शरणागताचे रक्षण विरुद्ध बोलते पुराणे धावे जैसी वत्स लागी धेनू शापिले ऋषीने द्विजासी जन्म होईल का अखिल योनीसी त पातला ऋषिकेशी येऊन जवळी उभा ठेला मिथ्याने ऋषींचे वचन अंब ऋषी तरी विष्णूचे चरण भक्तवत्सल विरुद्ध जाण तया महाविष्णूंचे विष्णू म्हणजे दुर्वासासी तुम्ही शापिले भक्तासी राखीन माझ्या दासासी शाप आपणासी द्यावा दुर्वास ज्ञानी ऋषेश्वर केवळ ईश्वरावतार फेडावया भूमीचा भार कारण असे पुढे म्हणत जाणून ज्ञानी शिरोमणी म्हणे तप करती युगे क्षवणी भेटी न होय हरिचरणी भूमीवरी दुर्लभ शाप संबंधे अवतरुणी येईल लक्ष्मी घेऊन तारावया लागोनी भक्त न समस्त परोपकार संबंधेसी शाप द्यावा विष्णूसी भूमी भार फेडावयासी कारण असे म्हणून या ऐसे विचारुनी मानसी दुर्वास म्हणे विष्णूसी अवतरणी भूमीसी नाना स्थानी जन्मावे प्रसिद्ध होणे वेळदेश 10 उपर अवतार पूर्ण ब्रह्मा सद विश्वात्मा स्थूल सूक्ष्मे तुझी वससी ऐसा कार्याकारण शाप अंगीकारी जगाचा बाप तू दुष्टावरी असे कोप सृष्टा प्रतिपावया ऐसे 10 अवतार झाले. कथा असेल तू ऐकली महाभागवती विस्तारिली अनंतरूपी नारायण कार्याकारण अवतार होती, क्वचित प्रगट क्वचित गुप्ती, ते ब्रह्मज्ञानी जाणती, मूढ लोक काय जाणे. आणि एक सांगेन तुझ, विनोद झाला असे सहज. अनसूया अत्रीची भाज, पतिव्रता शिरोमणी, तिचे घरी जन्म झाले, त्रयमूर्ती अवतरले, कपटवेष धरुणी आले, पुत्र झाले तियेचे, नामधारक पुसे सिद्धासी, विनोद कथा निरोपिलीसी, देव येती कपटवेशी, पुत्र झाले कवणे बरी. अत्रि ऋषी पूर्वी कवन, कवनापासून उत्पन्न, मूळ पुरुष तो कवन, विस्तारून सांग मज. म्हणे सरस्वती गंगाधर, पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर, सकलाभीष्ट साधती. श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अंबरीश व्रत निरूपणं नाम तृतीयोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा.